आणि डिझेल हे निव्वळ मोटारीपुरतं सीमित नसतं. खेड्यापाड्यामध्ये शेतकरी धान्य पिकवतो, भाजीपाला पिकवतो. तो भाजीपाला मुंबईला आणायचा असेल तर ट्रकने आणतो, टेम्पोने आणतो, त्याला पेट्रोल लागतं, त्याला डिझेल लागतं. त्याचे भाव दहा वर्षात जर दुप्पट तिप्पट झाले तर भाज्याची किमती वाढतात का नाही? शेतीमालाच्या किमती वाढतात का नाही? माणसाला, कुटुंबाला घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्या किमती वाढतात का नाही? हे सगळे अनुभवतोय लोक. मोदींनी दहा वर्षाच्या पूर्वी हा शब्द दिला होता. त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की या देशामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि हे तरुण आज अस्वस्थ आहेत, त्यांना काम करण्याच्या संबंधीचा त्यांचा अधिकार बजावता येत नाही. आणि त्यांनी सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या मी तयार करणार. आज दहा वर्ष होऊन गेली. दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या तयार होण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती. किती लोकांना काम मिळालं? जगामध्ये एक संघटना आहे, त्याचं नाव I L O, International Labour Organisation. ही जगातली कामगारांच्या आणि बेरोजगारांच्या हिताचा अभ्यास करणारी संस्था आहे. आणि त्या संस्थेनं अलीकडेच रिपोर्ट हा दिला की हिंदुस्थानामध्ये शंभर तरुण बाहेर पडले शाळा कॉलेजमधलं, त्यातले सत्याऐंशी मुलांना आज नोकरी मिळत नाही. याचा अर्थ सत्याऐंशी टक्के तरुणांची शक्ती आज या देशामध्ये बाहेर बेकार आहे. आणि सांगितलं काय होतं, दरवर्षी दोन कोटी लोकांची नोकरी आम्ही देऊ. या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच आहे की जसा उल्लेख या ठिकाणी आधीच्या आमच्या मित्रांनी केला, मोदी सांगतात एक आणि करतात भलतेच, दिलेला शब्द पाळत नाही. मग सत्ता कशासाठी चालवतात? सत्ता मजबुरांच्या हातात देऊन मजबुरांच्या हिताची जपणूक करणं हे सूत्र आज प्रधानमंत्र्यांनी या देशामध्ये घेतलेलं. आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण केला. हे राज्य पहिल्यांदा गुजरात आणि महाराष्ट्राचं एक राज्य होतं, त्या राज्याला द्विभाषिक म्हणायचे. हे द्विभाषिक.
राज्य बदललं पाहिजे. मराठी लोकांनी संघर्ष केला, संयुक्त मागण्यांच्या प्रयत्नानं शेवटी हा देश, हे राज्य स्वतंत्र राज्य झालं की ज्याचं नाव महाराष्ट्र आहे. गुजरात राज्य वेगळं झालं. आनंद आहे. गुजरातची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं, महाराष्ट्राची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं. पण एकोणीसशे साठ साली एक वेळेला जेव्हा महाराष्ट्र झाला त्यावेळेला महाराष्ट्राची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये फरक आहे. त्यावेळी प्रश्न खूप होते, पण यशवंतराव चव्हाणांच्यासारखा नेता होता, वसंतराव नाईकांच्यासारखा अकरा वर्ष मुख्यमंत्री होता. अनेक लोकांनी महाराष्ट्राचं सूत्र त्यावेळेला घेतलं. माझ्याकडे चार वेळेला राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी होती. अनेक निर्णय त्या कालखंडामध्ये आम्ही घेतले आणि हे राज्य योग्य रस्त्यावर आणण्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला, तुम्हा लोकांच्या मदतीनं, तुम्हा लोकांच्या साथीनं. उद्योगधंदा असो, शेती असो, शिक्षण असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक हा वाढवला आहे. आणखी ही कारखानदारी वाढवावी, अधिक लोकांच्या हाताला काम द्यावं, ही भूमिका एकोणीसशे साठपासून घेतली गेली. आता चित्र बदलते. आता ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी इथं अधिक कारखानदारी कशी होईल, इथली शेती संपन्न कशी होईल, अधिक हाताला काम कसं मिळेल याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. याऐवजी या राष्ट्रात, या राज्यामध्ये उभे राहिलेले कारखाने हे गुजरातमध्ये कसे जातील याची काळजी ते घेतात. गुजरातमध्ये गेला तर माझी तक्रार नाही, पण त्यांनी स्वतःचे कारखाने उभे करावे. महाराष्ट्रात उभे राहिलेले कारखाने इथं हलवायचे, इथे हाताला काम जे होतं ते काम घालवायचं आणि ते कारखाने दुसऱ्या राज्यामध्ये न्यायचे. हे महाराष्ट्राच्यावर अन्याय करणारी गोष्ट आहे. पण ही गोष्ट मोदींच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये निष्ठेने चाललेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम आज महाराष्ट्रात झाल्याचं झालं आहे. आज हा तुमचा मतदारसंघ की ज्या ठिकाणी आपण लोकसभेची निवडणूक लढवतोय, संजय दिना पाटील यांची उमेदवारी आपण लढवतोय, हा मतदारसंघ महाराष्ट्राचं दर्शन देणारा मतदारसंघ आहे. इथं मराठी आहेत, इथं गुजराती आहेत, इथं उत्तर भारतीय आहेत, इथं दक्षिण भारतीय आहेत, इथं हिंदू आहेत, इथं मुस्लिम आहेत. सगळ्या समाजाचे लोक अनेक सालापासून गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी जातात. हे महाराष्ट्राचं या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे. आणि ते वैशिष्ट्य जतन करायचं असेल तर जो जो इथे राहतो त्याचा सन्मान केला पाहिजे, त्याला अधिकार दिला पाहिजे, त्याच्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. पण इथली कारखानदारी तुम्ही हलवली, कष्ट करण्याचं साधन हलवलं, तर साहजिकच त्याची दुष्परिणाम इथे राहणाऱ्या लोकांच्या, तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, भाषेचा असो, त्यांच्यावर होईल. आणि हे पाप आज भाजपचे नेते व्यक्तीच्या मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी करतायत आणि तुमच्या आमच्या राज्यावर एक प्रकारचा अन्याय करतायत. याच्याकडे दुर्लक्ष हे आपल्याला द्यावं लागणार आहे. सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची. लोकशाहीमध्ये आज सत्तेचा गैरवापर हे कसं होतं हे मोदी दाखवतात. काय दिसतं चित्रात? आज झारखंडसारखं राज्य आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, आदिवासींच्या प्रश्नाच्यासाठी त्यांनी काही मांडणी केली. केंद्र सरकार आदिवासींच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतंय म्हणून टीका टिप्पणी केली. आपल्या राज्याच्या आदिवासींचं म्हणणं त्यांनी दिल्लीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न परिणाम काय झाला? आज झारखंडचा मुख्यमंत्री जेलमध्ये. कशासाठी? केंद्र सरकारवर टीका केली म्हणून. टीका कशासाठी केली? आदिवासींच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीत म्हणून केली. राज्याचा मुख्यमंत्री एक वर्ष झाले जेलमध्ये. दिल्ली देशाची राजधानी, मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं राज्य चालवतात. मी खासदार म्हणून दिल्लीमध्ये अनेकदा राहतो, संजय राऊत राहतात. आम्ही त्या ठिकाणी बघतो की दिल्लीचं प्रशासन एका वेगळ्या पद्धतीचं चालवतं. तिथल्या शैक्षणिक संस्थेमध्ये सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींना सहजपणानं अतिशय कमी खर्चात शिक्षण मिळेल याची काळजी केजरीवालनी त्या ठिकाणी घेतली. आणि ती पाहण्याच्यासाठी भारताच्या बाहेरून सुद्धा विकसित देशातील लोक त्या ठिकाणी येतात. दिल्लीमध्ये आरोग्याच्या सुविधा, अतिशय चांगल्या आरोग्याच्या सुविधा केजरीवालनी त्या ठिकाणी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा बदलायचा प्रयत्न हे ग्रस्त करतात. तो काही धनाढ्य श्रीमंताच्या कुटुंबातला माणूस नाही, सामान्य तुमच्यासारख्या लोकांच्या कुटुंबात जन्मलेला एक सरकारी अधिकारी म्हणून काम करणारा, पण एक वेळेला दिल्लीवर अन्याय होतो, दिल्लीला न्याय मिळत नाही बघितल्याच्या नंतर नोकरी सोडली आणि दिल्लीच्या लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालायला संघर्षाची भूमिका त्यांनी घेतली. लोकांनी त्याला एकदा, दोनदा, तीनदा निवडून दिलं. दिल्लीचं राज्य त्याच्या हातात दिलं. दिल्लीला काही ठिकाणी केंद्र सरकारच्याकडनं न्याय मिळत नाही म्हणून केंद्र सरकारवर टीका केली, त्यांना तुरुंगात टाकलं. दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात, दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात. हे का झालं? केवळ मोदींच्या टीका करतो म्हणून झालं. या ठिकाणी तुम्ही भाषण ऐकलं संजय राऊत यांचं, सामनाचे संपादक रोज त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडतात, वेळप्रसंगी टीका टिप्पणी करतात. ती टीका टिप्पणी केली म्हणून त्यांना तुरुंगात टाकले. महाराष्ट्राचे गृहमंत्री, अतिशय चांगलं काम करणारे विदर्भाचे नेते अनिल देशमुख त्यांना तुरुंगामध्ये टाकले. किती जणांची नावं सांगितली. स्वातंत्र्याच्या आधी इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष केला, टीका टिप्पणी केली, तर त्यावेळेला तुरुंगवास ही नेहमीची बाब होती, पण त्याच्या विरुद्ध आपले वाद वडील लढले, स्वातंत्र्याच्या आंदोलनात ते सहभागी झाले, इंग्रजांना त्यांनी इथून घालवलं आणि ही इंग्रजांची हुकुमशाही आम्ही मान्य करणार नाही ही भूमिका घेतली. ही भूमिका घेतल्याच्या नंतर आज आजचे प्रधानमंत्री इंग्रजांनी जी भूमिका घेतली हुकुमशाहीच्या रस्त्याची, त्याचा स्वीकार करून त्यांनी पावलं टाकायला सुरुवात झाली. आणि म्हणून हे संकट साधं संकट नाही, लोकशाहीच्या मूलभूत तुमच्या अधिकारावर हे संकट आहे. आणि त्या संकटातून जर आपल्याला वाचायचं असेल तर सामूहिक शक्ती एकत्रित केली पाहिजे. आणि आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय, आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय दिनाभाऊ पाटील, त्यांना मोठ्या मताने विजयी करण्याचं काम हे तुम्हाला मला सगळ्यांना करायचं. अनेक गोष्टी सांगता येतील, पण मी अधिक आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. ही निवडणूक साधी सोपी नाही. या निवडणुकीत एखादी गोष्ट आपल्याकडनं चूक झाली तर त्याची जबरदस्त किंमत आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना द्यावी लागेल. आणि पुढची पिढी समृद्धीच्या रस्त्यावर जायची असेल, प्रगतीच्या रस्त्यावर जायची असेल तर आज भाजप तरीफार ही जी घोषणा तुम्ही केली ती कृतीत आणली पाहिजे. मोदी साहेबांच्या हातातून सत्ता काढून घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहणारा प्रत्येक घटक यांच्या सामुदायिक शक्तीमधून आम्ही एक नवीन इतिहास हा निर्माण केला पाहिजे आणि ते काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी आपण कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. संजय दिना पाटील यांना मोठ्या मताने विजय करून मुंबईमध्ये हा एक इतिहास तुम्ही घडवाल अशी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. करणे, माणसाला कुटुंबाला घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्या किमती वाटत करणे, हे सगळं अनुभवतोय लोक. मोदींनी दहा वर्षाच्या पूर्वी हा शब्द दिला होता. त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की या देशामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि हे तरुण आज अस्वस्थ आहेत, त्यांना काम करण्याच्या संबंधीचा त्यांचा अधिकार बजावता येत नाही. आणि त्यांनी सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या मी तयार करणार. आज दहा वर्ष होऊन गेली, दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या तयार होण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती. किती लोकांना काम मिळालं? जगामध्ये एक संघटना आहे, त्याचं नाव I L O, International Labour Organisation. ही जगातली कामगारांच्या आणि बेरोजगारांच्या हिताचा अभ्यास करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेनं अलीकडेच रिपोर्ट हा दिला की हिंदुस्थानामध्ये शंभर तरुण बाहेर पडले शाळा कॉलेजमधलं, त्यातले सत्याऐंशी मुलांना आज नोकरी मिळत नाही.
होण्याची जबाबदारी घेतली.
याचा अर्थ सत्याऐंशी टक्के तरुणांची शक्ती आज या देशामध्ये बाहेर बेकार आहे.